तोडायचा, बा कोळसा पाडायचा. येड्या बाभळी तोडायचा, बा कोळसा पाडायचा. बा कोळशासारखाच दिसायचा, याडी मात्र भट्टीच्या भाजलेल्या मातीसारखी दिसायची. येड्या बाभळी तोडायचा, बा कोळसा पाडायचा. येड्या बाभळी तोडायचा, बा कोळसा पाडायचा. बा कोळशासारखाच दिसायचा, याडी मात्र भट्टीच्या भाजलेल्या मातीसारखी दिसायची. वाघाने पंजा मारावा तसा रोजच याडी अन बाचा देह ओरबाडला जायचा. वाघाने पंजा मारावा तसा रोजच याडी अन बाचा देह ओरबाडला जायचा. याडी कोयत्याने काटे साळायची. याडी कोयत्याने काटे साळायची. याडी कोयत्याने काटे साळायची. बा संध्याकाळी बाबळीच्या खोडावानी कडक व्हायचा. बा संध्याकाळी बाबळीच्या खोडावानी कडक व्हायचा. बोटाला गुंडाळलेल्या चिंध्या सोडून बघायचा. याडी बाभळीचा पाला तोडायची. याडी बाभळीचा पाला तोडायची, तव्यावर तापवायची, असं हातापायाला पाला करकचून बांधायची. आयुष्याला जखमा देणाऱ्या वेदनेला ती चटकेच चटके द्यायची. पाचोळ्याने शेकारलेल्या झोपडीत सूर्यकिरणे ट्यूबलाईटच्या नळीसारखी लांबच लांब पडायची. पाचोळ्याने शेकारलेल्या झोपडीत सूर्यकिरणे ट्यूबलाईटच्या नळीसारखी लांबच लांब पडायची. पण शिक्षणाचं कोणतंच आशेचं किरण दार नसलेल्या भटक्या झोपडीत येऊ शकलं नाही. पण शिक्षणाचं कोणतंच आशेचं किरण दार नसलेल्या भटक्या झोपडीत येऊ शकलं नाही. काळ्या कोळशाचा पांढरा पैसा कसा करायचा? काळ्या कोळशाचा पांढरा पैसा कसा करायचा हे त्यांना कधीच जमलं नाही. त्यांना खूप लोकांनी लुबाडलं, हिनवलं, मारलं. त्यांना खूप लोकांनी लुबाडलं, हिनवलं, मारलं, पण याडी अन बा तसे क्रूर वागले नाही. पण याडी आणि बा तसे कधीच क्रूर वागले नाही, कारण त्यांना एवढं माहित होतं, कारण त्यांना एवढं माहित होतं की माणूस मेला की त्याचा पण एक दिवस कोळसाच होतो, त्याचा पण एक दिवस कोळसाच होतो. धन्यवाद.